The news line, अचूक वेधक.
कोयना धरणातून 11,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. कोयना धरणामध्ये एकूण 78.29 TMC, 74.38% पाणीसाठा झाला आहे. सद्यस्थितीतून सांडव्यावरून 10,000 विसर्ग चालू आहे. तथापि पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस चालू असल्याने येवामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज संध्याकाळी 7 वाजता सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून 20,000 क्युसेक विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच एव्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहामधील 1050 क्युसेक विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 21,050 क्युसेक्स असेल. कोयना नदीच्या पाणीपातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. The news लाईनसाठी अमोल टकले, कोयनानगर.
The news line, अचूक वेधक.